चिरंजीवीचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट. आमिर खानने मेगास्टारला मोठा भाऊ म्हटले आहे. 22 सप्टेंबर रोजी अभिनेत्याला त्याच्या 45 वर्षातील 156 चित्रपटांमधील 537 गाण्यांमध्ये 24,000 नृत्य चाली सादर केल्याबद्दल अधिकृतपणे सन्मान मिळाला आहे. भारतीय चित्रपटाच्या इतिहासात ही तारीख सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाईल. 22 सप्टेंबर हा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी साऊथचा सुपरस्टार चिरंजीवी यांनी 1978मध्ये भारतीय चित्रपटसृष्टीत आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली होती. गेल्या 45 वर्षात चिरंजीवीने 156 चित्रपटातील 537 गाण्यांमध्ये 24,000 डान्स स्टेप केले आहेत. चिरंजीवीचे नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट होताच भारतातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आनंद दिसतो. दरम्यान, अभिनेत्याला हा सन्मान इतर कोणी नसून सुपरस्टार आमिर खानने दिला आहे. चिरंजीवीच्या नावावर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड. आज 22 सप्टेंबर रोजी हैदराबादमध्ये आमिर खानने चिरंजीवीला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड देऊन त्यांचे कौतुक केले. बॉलिवूड सुपरस्टारने प्रेम आणि आदराचे प्रतीक म्हणून भारतीय सिनेमाच्या मेगास्टारला मिठी मारली. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड इव्हेंटमध्ये चिरंजीवीसाठी केलेल्या भाषणात आमिर म्हणाला, "येथे येणे माझ्यासाठी आनंद आणि सन्मान आहे. चिरंजीवी गरूचे चाहते पाहून मला आनंद झाला आणि मला तुमच्यामध्ये समाविष्ट केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानतो, कारण मी त्यांचाच मोठा चाहता आहे."
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.